तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचा आणखीन एका ट्रेकिंग आणि प्रवासामध्ये. तर आज आपण पुण्याच्या अठ्ठेचाळीस किलोमीटर दूर अंतरावर वेल्हे तालुक्यामध्ये स्वराज्याची पहिली राजधानी अर्थातच राजगड या ठिकाणी आलेलो आहोत. तर चला तर व्हिडिओला सुरुवात करू. तर किल्ल्याच्या पायथ्याशी आता आलेलो आहोत, तर काहीतरी खाऊन घेऊयात म्हणलं, कारण की भूक फार लागली होती आणि पाण्याचा वगैरे सगळा बंदोबस्त करून घेऊ. सकाळचे अकरा वाजलेत आणि आता आम्ही आलेलो आहोत राजगडवर. तर खरं तर आम्ही सकाळी कितीला येणार होतो, आठलाच येणार होतो, पण आम्ही उठलोच आठ वाजता आहे, त्याच्यामुळे आम्हाला यायला अकरा वाजलेत. तर लास्ट टाइम जेव्हा आलो होतो तेव्हा दुसऱ्या दरवाजाने गेलो होतो आणि आता आम्ही दुसऱ्या दरवाजाने आलेलो इथं. तर बघूयात चला. खरं तर याआधी सात आठ महिन्याआधी मी ट्रेक केला असेल, पण आता अचानक राजगड करणं थोडंसं चॅलेंजिंग होतं, पण मित्रांची साथ असल्यामुळं ते काय एवढं अवघड वाटलं नाही आहे.
हॅलो फ्रेंड्स, तर आज आम्ही आलो आहेत राजगड बघायला. तुम्ही हे बघून घेऊ शकता किती प्रचंड मोठा गड आहे हा.
खरं तर ज्या मार्गाने आलोय त्या मार्गाला पायऱ्या अजिबात नाहीत, त्यामुळं तीन चार ता तीन ते चार तास गड चढण्याची मनस्थिती बनवूनच या, नाहीतर तुमचा येऊन काय फायदा नाही. घरी बसा, चिल राहा एकदम. समोर सीन पाहू शकता तुम्ही. राजधानी म्हणून राजगडला निवडण्याचे कारण म्हणजे तुम्ही राजगडला कोणत्या बाजूने आलात तर तुम्हाला टेकडी किंवा नदी ही पार करावीच लागते, त्यामुळे याची बालेकिल्ला म्हणून निवड केली असावी. भर दुपार आणि गडाचं थोडं अंतर चढल्यामुळं थोडासा आम्हाला थकवा लागला आणि काही अंतरावर आम्ही सावलीवर जाऊन बसलो थोडासा.
चला,
बघा, कपडे न घालता ह्याला तुम्ही रशियन समजायची चूक करू नका.
मॅन वर्सेस वाईल्ड मधला बेअर ग्रिल्स.
इंडियन व्हर्जन सापडलेलं आहे आपल्याला. गरमीचे चटके एवढे बसतात आहेत की काही मावळे अंगावरचे टी शर्ट काढून डोक्याला बांधतात. बोर्ड कशाच आहे? Solving global warming. तुझ्या बोटाचा कलर तसा आहे का झालाय ते?
झालाय तो ब्राऊन.
त्या जेव्हा आलो होतो तर एक आजीबाई होत्या वरती, एवढ्या वरती त्या ताक विकत होत्या. किती रुपयाला ग्लास होता ताक?
त्यांचं चाळीस रुपयाला एक ग्लास होता.
चाळीस रुपयाला. पण ते वर ते ना, ते एवढ्या वरती कष्ट करून येणार
त्यांचं वय ऐंशीच्या आसपास होतं. चला चला चला, पुढं आहे जागा.
नाही. बसा आता, जाऊ दे. जिथं आराम करायला भेटेल तिथं आरामाची संधी नक्की घ्या. निसर्ग आपला राखा. एका ठिकाणी बसलेलो आहे आणि हे सापडलेलं आहे, माहिती असेल तर सांगा तुम्हाला. असा सीन बघून तुम्ही मुळीच समजू नका की गड आलेला आहे म्हणून. चकवा आहे हा. अजून तुम्हाला खूप वर जायचं आहे. किती वरती आलं तुम्ही बघू शकता इथून.
तर तुम्ही बघू शकता आपण आर अर्धा गड चढलेलो आहे आरामशीर. आरामशीर नाही बोलू शकत तुम्ही, पण कसं पण चढलेलं आहे.
आम्हालाच माहिती किती लागली. पाण्याचा गोठा फक्त सोबत ठेवा, कारण की पाण्याची गरज तुम्हाला खूप लागणार आहे.
पाणी खूप गरजेचं आहे इथं.
दुपारी येऊ नका, पण दुपारी आलात तर तुम्हाला इथंच बसावं लागेल.
<laughs> कारण की गरमीचं तुम्ही वर चढू शकत नाही, रात्र झाली की खाली उतरू शकत नाही, त्यामुळं तुम्ही भटकले म्हणून समजा आपल्या आयुष्यात. होतो आपण तिथं, मला वाटतंय
इकडनं थोडी आलतो आपण लास्ट टाइम. लास्ट टाइम पली गड गल
गडाच्या पलीकडनं.
गडाच्या पलीकडच्या साईडने आपण आलो.
<laughs>
राजगड किल्ल्याचा बालेकिल्ला हा खूप मोठा असून त्याची समुद्रतळापासूनची उंची तेराशे चौऱ्याण्णव मीटर एवढी आहे. ज्या ठिकाणी थोडी सावली आहे त्या ठिकाणी आम्ही थोडं निवांत चालतोय. जरासं जरी ऊन आलं तरी बघा एक कसे पळत पळत पुढं चाललेले आहेत. उन्हाचे चटके सोसावत नाहीत कोणालाच. निसर्गाने वेढलेला हा ट्रॅक आणि कीटकांचा आवाज मनाला अगदी शांत करून टाकतो.
अमित किती आराम करतो?
हा पक्का मनातून शिव्या घालत असेल, कारण की मागापासून आराम मी करतोय आणि याला बोलतोय. या किल्ल्याचं पूर्वीचं नाव मुरुमदेव असं होतं. इसवी सन चौदाशे नव्वदमध्ये निजामशाही, सोळाशे तीसमध्ये आदिलशाही, त्यानंतर सोळाशे सेहेचाळीसमध्ये महाराजांनी हा किल्ला स्वराज्यामध्ये सामील करून घेतला.
कुठून आला?
पुणे पुणे.
तुम्ही कुठून आले? बेळगाव. बेळगाव लय लांब आले, सगळे बेळगाववरून आले काय? तुम्ही पाहू शकता इथनं माकडांचा आवाज येतोय, ते पण बोलावं लागले. चला किती थांबता अजून. <laughs> आम्ही काय थांबता थांबना गेलाय कुठेच. तर आता साडेबारा झालेत आणि आपण बुरुजाच्या पायथ्याशी आलेलो आहे. अजून बाकी भरपूर त्या ठिकाणी जायचं आपल्याला. किती आराम करता रे?
चला चला.
यांच्याकडे बघून माझ्यात पण मोटिवेशन आलं आराम करायचं जरा. दिवसातला हा तिसरा प्रकारचा खेकडा पकडलेला आहे आपण. बघू शकता काळा खेकडा.
हे बघू शकतात तुम्ही, त्याला काळा खेकडा बोलतो. त्याचे नांगे बघा कसे आहेत.
चावतो का?
चावतो डायरेक्ट
हे नाग येऊ का हे नाग
<laughs>
वसपा मारतो.
अरे
आज आज ह्याची मस्त आमटी बनवण्यात येणार आहे.
कोणाला खायचा असेल तर या.
सोड सोड.
खाऊ शकतो का आपण याला?
निसर्गातील सगळे कीटक पाहत, फोटोशूट वगैरे करत आम्ही हळूहळू गड सर करत आहोत आणि बऱ्यापैकी आता केलेला आहे. आता बालेकिल्ल्याच्या आपण ऑलमोस्ट जवळ आलेलो आहोत.
चोर दरवाजा आहे, तुम्ही पाहू शकता. चोर दरवाजाने या साईडचे सीन आपण लास्ट टाइम बघितले नव्हते.
न- आपण हे बघ, ह्या इकडनं आलतो.
हा,
हे बघ, हे माणसं आले. हम्म. पिण्याचे पाणी, पिण्याचे पाणी.
पाण्याचे टाके पाहू शकता तुम्ही इथं. त्या काळात पिण्यासाठी पाणी वापरलं जायचं. सध्या थोडं प्रदूषित झालेलं आहे.
हम्म, आदल आदल खाली खेकडा बघ.
कुठे?
त्याला बाहेर रशी पाहिजे रे थोडीशी. रस्सी कशाला गेला, घाबरला रे तुम्हाला.
शक्यतो अशी चूक तुम्ही करणार नाही, पण इथं लिहिलेलं पण आहे की इकडे पोहोचाल तर पाच हजार रुपये दंड तुम्हाला बसेल. तर आमच्यासोबतच सहकारी आहेत ते. किल्ल्याला येण्याची बेस्ट वेळ जर सांगायची म्हणली तर मला वाटतं हिवाळ्यात, हिवाळ्यात या, आणखी जास्त गरमी नसते, पाऊस नसतो आणि जी हिरवळ तुम्हाला किल्ल्यांवर पाहायला भेटती ती या ऋतूंमध्येच भेटते.
तर आता आपण पद्मावती मंदिराच्या जवळ आलेलो आहोत. महाराजांनी जेव्हा गडाचे नामांतरण केले तेव्हा या मंदिराची स्थापना केली असावी असा इतिहास आपल्याला आढळतो. आणि याच्या बाजूलाच पाण्याचे टाके आहेत, ज्याचा वापर त्या काळात पिण्याच्या पाण्यासाठी केला जात असे.
रोडच्या कोपऱ्याला टाकला.
पण सांगितलं त्यासाठी.
डिग्यातलं भारी.
राजगडावर जर पाणी प्यायचं असेल तर तुम्हाला इथं भेटेल स्वच्छ पाणी. या साईडने आलो होतो आम्ही.
हा
हम्म.
होय शुभम, आपल्याला
खबरदारीची सूचना. सॉक्स काढला पाहिजे होतं का आपण बनवली?
नाही नाही
आता आपण ज्या ठिकाणी थांबलोय या काळात शिवकाळामध्ये न्यायनिवाडा व्हायचा महाराजांचा, तुम्ही पाहू शकता ही जागा.
जेव्हा जेव्हा तुम्ही ट्रॅकिंगला जाता, ऐतिहासिक स्थळांना भेट देता आणि त्यांचा इतिहास जाणून घेता, तर तुमच्या आयुष्यात नवीन ऊर्जा आल्याशिवाय राहणारच नाही, हे तर मात्र नक्की आहे.
याला दगड नाही म्हणत, त्याला काय म्हणतात?
चिरे.
चिरे म्हणतात त्याला.
जाम म्हणजे
जाम, चिडे, चिरे बहुतेक पुनर्बांधणी करण्यासाठी यांचा वापर केला जात असावा सध्या. इकडं बाले किल्ला आहे
बाले किल्ला गेला माग.
या साईडला ना,
कुठं? तिकडं नाही रे, तिकडं होता. ते दुसरं आहे, ते दुसरं आहे.
हा मग त्या साईडला. आणि आता आपण चाललोय सुवेळा माचीकडे चाललेलो आहे.
ते सह्याद्रीचं रांग आहे. हा
ह्या पाहू शकता. तब्बल अडीच दिवस लागतात पूर्ण ह्या सह्याद्री रांगात राजगडातील सुवेळा माची आणि बालेकिल्ला सर करण्यासाठी. प्रॉपर जर ट्रेकिंग करा आता इथं ट्रेकिंगची व्यवस्था आहे, राहायला येऊ शकता तुम्ही इथं,
आपण टेंट घेऊन येऊ शकता तिथं.
टेंट घेऊन पण येऊ शकता.
वेळेचं रिस्ट्रिक्शन असल्यामुळं सगळ्यांना सगळ्या माची सर करणं आज तरी पॉसिबल नाही, त्यामुळं आज सुवेळा माचीपर्यंत जाऊन आपण हा व्लॉग एंड करत आहोत.
जावा तिघही.
राजगड किल्ल्यावरून आपल्याला सह्याद्री पर्वतरांगेत वसलेले रायगड, रोहिडा, पुरंदर, सिंहगड, वज्रगड, मल्हारगड, विसापूर, लोहगड हे सगळे किल्ले पाहता येतात.
अशा प्रकारे दहा पंचावन्नला पोहे खाल्ल्यानंतर कंटिन्यू ट्रॅकिंग करून तब्बल आता दोन वाजलेत ना, का एक वाजले, दोन वाजलेले आणि आपण सुवेळा माचीजवळ आलेलो आहे. इथं खाली एक रस्ता आहे, जायचं खाली, आधी वर जाऊन येऊ. चिलखती बुरुज. सुवेळा माचीमध्येच आपला जो आहे ब्लॉग एंड होतोय.
बाकी भेटूयात पुन्हा गड किल्ल्यांच्या ट्रेकिंगवर, रेल्वे आणि बसच्या प्रवासामध्ये. तोपर्यंत चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा आणि काळजी घ्या. Bye bye.
Mobile घ्यायचा काढून आपला येऊ.